इचलकरंजीमध्ये एका महिलेला प्रॉपर्टीच्या कारणावरून एका खोलीत बंदिस्त करून तिच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडलेला आहे. इचलकरंजी शहरात एका महिलेला प्रॉपर्टीच्या कारणावरून वडगाव बाजार समिती येथील एका खोलीत पोपटराव इंगवले, अभिजित इंगवले, प्रदीप माळी, शुभम इंगवले, सुरेश कचरे या पाच जणांनी नेऊन महिलेच्या मुलीस जीवे मारण्याची धमकी देऊन अजय इंगळे यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. तर अभिजित इंगवले याने या प्रकारचे मोबाईल रेकॉर्डिंग करून महिलेला मारहाण केली. तसेच पोलीस ठाण्यात ही तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी देखील दिली. तर प्रॉपर्टी आमच्या नावावर कर असं सांगितलं. त्यानंतर त्या महिलेला वरील आरोपींना धमकी देण्यास सुरुवात केली. तर तिच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून बदनामी करू आणि कोणाला या प्रकाराबद्दल सांगितले तर तुला जीवे मारले जाईल अशी धमकीही दिली. या सर्व प्रकारात पीडित महिलेचा पती पोपटराव इंगवले सामील असून तिला शारीरिक संबंध ठेवण्याचे जबरदस्ती करत होता. तर पीडित महिलेला धमकी देऊन छळ केला. या सर्व प्रकाराला न घाबरता या महिलेने गावभाग पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तर पोलिसांनी अजय इंगळे यास अटक केली व पाच जण फरार आहेत.